झाले त्याच्या अगं <laughs> हाय का थोडेसे कमी.
बनवलंय
काय बनवलं?
माणूस.
टरबूज लावता लावताच काय बनवलं तू? चिखलाचं नाही का पोरांचं. अरे बापरे, कसं माणूस बनवलंय असं बघू. नमस्कार मैत्रिणींनो, Kunku Tikali Kitchen या चॅनलमध्ये आपलं पुन्हा स्वागत आहे. तर आज सकाळी सकाळी पुन्हा केलेला आहे मी व्लॉग सुरू आणि आज आहे रविवार. तर आज ऋग्वेद ऋषांगला ही सुट्टी आहे आणि अजून आमचं रक्षाबंधन राहिलेलं आहे. तर काय का राहिलेलं आहे हे तुम्हाला पुढं कळणारच आहे. तर मी आज चाललेली आहे भाऊरायाच्या इथं रक्षाबंधनला. तर ऋग्वेद ऋषांग ही मागं लागलेत माझ्या आणि आता आवरलंय सगळं आणि निघालोय आम्ही आता रक्षाबंधनला. अरे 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 सारखेच झाले काय आज? अरे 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 ऋग्वेद ऋषांग पण झालेले आहेत रेडी आता रक्षाबंधनला जायला. आणि श्याम पप्पा पण झालाय रेडी आहे की रे? श्यामने पण ऋग्वेद ऋषांग सारखेच कपडे घातले.
हा.
स्टेशन चाललंय इथं. ग ग ग ग ग ग ग ग
जरा हे कर ना. इकडं.
ते कृष्णाची घेऊ, कृष्णाची.
ग काय
हो, ते पुस्तक आहे ना, ठेवून द्या मग जाऊ मी दहा मिनिटं
कृष्णाची दाखव. मस्त आहे ना?
त्यांना सांगा दोन नवीन आहेत, बाकी जुने आहेत.
नाही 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 नाही, मग त्यांचे दो मग
बहात्तर.
बहात्तर रुपयाला आहे.
घ्यायचे पण त्यांचे दोन नाही.
आजी आजीला द्यायचं, आजी आजीला द्यायचं.
आता हे कोणाला काही कळलं ना.
किराणा दुकानात समोर ना.
हा, आजी आजीला द्यायचं.
हा, कोणाला काही कळलं ना, मला काही कळलं ना.
होय, ही द्या.
हा, येतो आम्ही उद्या. हा, ठेवू का?
किती घ्यायचं?
दोनच
ते- ते- हा मग
अक्का,
किती घ्यायचे ते?
दोनच घ्यायचे.
ओय
थोडं.
अक्का, मी थोडंसं वरती गेलो.
राहू दे ना, राहू दे ना.
मार्केट लय भारी भारी झाल्यात, पण किमती लय झाल्या.
किमती पण तेवढ्याच आहेत.
झालं का एवढंच आहे?
बाई.
निघाले काय मग पाहुणे?
पाहुण्याची.
निघाले काय? बघ तुझे एवढे पाय झाले त्याच्या अगं. <laughs> हाय का थोडेसे कमी. तर मंडळी आज दहा अकरा वाजताच मी आलेले आहे माहेरी आणि लहान्या बहिणीची वाट पाहत होते.
चार नंबरच्या बहिणीच्या बहिणीची वाट पाहत होते, तर तिची गाडी बंद पडली आणि खूप असा पाऊस झालाय त्यांच्या तिकडं. तर काय माहिती आता येते का नाही. आणि सगळ्यात लहान जी होती ती माझी वाट बघून बघून सकाळी निघून गेली. तर यंदाचं रक्षाबंधन आमचं माझं एकटीचंच व्हायच्या मागं दिसतंय. आणि एका बहिणीचं तर तुम्हाला माहीत आहे, सासूबाई वारल्या, त्यामुळं ती काय रक्षाबंधनला येणार नाही. आणि आता ऋग्वेद ऋषांग आलेले आहेत माझ्याबरोबर. तर दिवसभर खूप असा धिंगाणा घातलाय आधी काकाबरोबर, आणि आता पळालेत टरबूजवाडीत. तर आता भाऊरायांनी लावलेली आहे टरबूजवाडी. तर काल दिवसभर भयंकर असा पाऊस सुरू होता आणि पावसातच मजूर घेऊन त्यांनी टरबूजवाडी लावलेली आहे. आणि इकडे बघा आता ही पपया, खूप छान अशा पपया परत आल्यात. तर आता ऋग्वेद ऋषांग पळलेत आता टरबूजवाडी कर, आणि मी पण चालले आता मग मागून त्यांना पाणी घेऊन, पाण्याची बॉटल घेऊन चालली. तर केलेली आहे व्हिडिओला सुरुवात. खूप चिखल झालाय सगळा, पोरांनी चप्पल इथं सोडली बा चिखल, आणि पोरांनी चप्पल सोडली इथंच, सगळा चिखल झालाय. काळी जमीन असल्यामुळे खूप चिखल होतो. आणि मी आता भाऊराईची चप्पल घातली पायात, कारण नाजूक चप्पल आहे ना हे शेतात, काळ्या मातीत तेव्हाच तुटून जातात. तर इतका पाऊस झालाय ना, हे बघ तुरीचं शेत सगळं पिवळं झालंय हे का. आणि अजून पण खूप असं आभाळ आलेलं आहे. ह्या रक्षाबंधनला काय झालं, सगळी आमची बहिणींची चुकामुक होऊन गेली. कारण मी पण मधल्या बहिणीकडं राहिले होते तिकडं त्यांच्या गावी, तिच्याजवळ दहा बारा दिवस, आणि त्यातच रक्षाबंधन पण होऊन गेलं आणि सगळी चुकामुक झाली. आमचं रक्षाबंधन पण व्यवस्थित झालं नाही यावर्षी. पण चला आता आज अजून राखी बांधायची आहे, पण म्हटलं तर भाऊ म्हटलं चला शेतात जाऊ अगोदर. तर खूप पाऊस झालाय ना, पावसाने सगळी चिडचिड चिडचिड झालेली आहे, कुठं पाय द्यावा तेच कळत नाही बाबा, घसरायची भीती वाटत. तर भाऊरायांनी लावलेला आहे मल्चिंग पेपरवर टरबूजवाडी. तर आता तुम्हाला तेच दाखवायसाठी मी शेतामध्ये घेऊन आली. तर काल दिवसभर बायका टरबूजवाडी लावित होत्या <clears throat> पावसात, आणि आम्हाला कालच यायचं होतं, पण भयंकर असा पाऊस असल्यामुळं यायलाच जमलं नाही. आणि आज पण खूप आभाळ आलंय.
चला आता ऋग्वेद, ऋषांक, आदित्य सगळे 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 पळालेत आता टरबुजाची रोपं लावायला. अशा ट्रेमध्ये आता आहे ना डायरेक्ट टरबुजाचे रोपच आलेत. तर आता ही भयंकर अशी नवीन टेक्नॉलॉजी आलेली आहे शेतीची पण. आणि हे पहा टरबुजाचे रोप मल्चिंग पेपरवर. वाव, किती छान दिसतंय. तर इथं डाळिंबाची शेती होती, पण त्याच्यावर थोडासा रोग पडल्यामुळं डाळिंब उपटून टाकले आणि लगेच इथं सरी पाडून मल्चिंग पेपरवर टरबूज लावून दिलेत. तर अशा पद्धतीने आता रोपं मिळतात टरबुजाचे. ऋग्वेद, ऋषांक पहा. तर त्यांना आज इथे इकडे यायचं होतं टरबूजवाडी लावायला, तर त्याच्यामुळं ते ना आज रविवार बघून मी आलेली आहे रक्षाबंधनसाठी. हे पहा अशा पद्धतीने हे रोप असतात बरं का टरबुजाचे. आणि हे डायरेक्ट या मल्चिंग पेपरवर लावायचे छिद्र पाडून. पूर्ण अशी टरबूजवाडी झाल्यावर किती भारी दिसनी. तर चला आता आपण पण जाऊ यांच्याकडं. आणि इकडच्या पपयाला बघा मोठे मोठे झालेत मस्त ह्या पपया पण. पाऊस यायला लागला. चप्पल
ए पोरांनो तुम्ही नका लावू.
लावू दे ना बाई,
ठेवलेत ऋग्वेद नको लावू बाबा. गेल्या जागेवर लाव.
व्यवस्थित दाबून द्या त्यांनी लावलेलं परत. पोरं जशी तुटून पडलेत बा काम करायला, पोरं जशी तुटून पडलेत म्हणलं.
कालच आले असते पोरांनो.
कालच यायचं होतं त्यांना अगं, पण काल लय पाऊस पाऊसच थांबना.
आधी काय जल्दी जल्दी.
नाजूक रोप असतेत ना ते. बघ चिखलात काय भारी वाटतंय बाई यांना.
असं कूल थंडा थंडा कूल
<laughs> कुल वाटत का?
गुलाबाचं फुल.
हा <laughs> दोघांनी सारखे शर्ट घातलेत आज.
बघूया चल तू बघू. ऋग्वेद रोप दी.
उया हाय
आपण कोण गड्डा घाण बरं
लावा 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 टरबूजवाडी. काल तर पावसातच यायचं होतं तुम्हाला टरबूज लावायला.
सांडवलं होतं आपण.
घुसला काटा.
काटा इथं, काटा इथं, काडी इथं लावलेलं आहे का?
काटा नाही दादा, काडी असेल.
इथं लावलेलं आहे का?
नको.
नाही नाही नाही,
पायाची शरी ना कडाला पडली बरोबर.
इथं लावलेलं आहे, इथं लावलेलं आहे.
इथं लाव, इथं लाव.
इकडे दुसरीकडं, दुसरीकडं, दुसरीकडं.
छोटी ती छोटी तिथं लाव, इथं लाव, इथं
हा दी आदूकड दी, व्यवस्थित लाव. हा माती लाव त्याच्यावर व्यवस्थित.
छोटी तिथं लाव.
अरे वा, अरे लाव, उभं करते झाड.
उभं ना
काटा घुसलाय.
घुसला का काटा?
काटा नाहीये.
ऋग्वेद रोप गिरे आपल्याला. ऋग्वेद.
बाप त्याचा पाय तुटला. असे कसे खेकड्यासारखे पाय आहेत बाबा त्याला. इकडून दोन पाय, इकडून दोन पाय. अरे हात तरी कर, इथं एक हात लाव. हा हात येत नाही कधी. हा म्हणजे असं मोबाईल फिरवले बरोबर दिसत.
मी ठेवा, मी तर गाडी लावून आलो.
नीट काय ठेवू, मी हात नाही लावणार बरं का त्याला, ते तुटून जाईन. काही पण करू नको, व्यवस्थित लावा. हा ऋग्वेदचा बाबा. तर मैत्रिणींना सगळं तिकडं लांब गेलेत आता टरबूजवाडी लावीत लावीत, आणि बसलेले आहे इथं बांधावर. तर काल शनी शिंगणापूरला पायी पायी जाऊन आलो, तर खूप असे पाय दुखतात. माझी पण खूप इच्छा आहे मदत करण्याची, पण चिखलात आहे ना खूप असे खोल खोल पाय जातात. चप्पल पहा, चप्पलची काय अवस्था झाली. खूप पाऊस झाल्यामुळं खूप असं पाय जातात आणि माझे पाय इतके दुखतेत ना आज. काल शनी शिंगणापूरला गेलो तर श शनी शिंगणापूरचं अंतर खूप आहे आणि रात्री पण खूप पाय दुखले आणि आता पण पाय दुखतात. तर चिखलात पाय द्यायची इच्छाच नाही अजिबात. तर पोरं आणि सगळे गेलेत. तर हे जे छोटे छोटे रोप असतात ना, नाजूक असतात एकदम, तर जास्त पाऊस किंवा जास्त ऊन पडल्यावर ते थोडेसे कोमेजतात. तर आता त्याच्यामध्ये मध्ये जे रोपं उरलेले आहेत ना त्याची सांडणी करतात सगळे. तर मी बसले इथं बांधावर. तर चला आता व्हिडिओचं करते इथंच एंड, आणि रक्षाबंधनचा व्हिडिओ यानंतर जरूर येईल बरं का, कारण आता यांचे रोपं लावायचे झाल्यावर संध्याकाळी आम्ही करणार आहोत रक्षाबंधन. तर तीन नंबरच्या बहिणीची अजूनही वाट बघते मी, तर येते का काय संध्याकाळपर्यंत. तर ती जर संध्याकाळपर्यंत आली तर आमच्या दोघींचं रक्षाबंधन नक्कीच होणार आहे. आणि मैत्रिणींना उद्या जाणार आहोत आम्ही उद्या आहे चौथा सोमवार, तर उद्या जाणार आहोत हंगेश्वर महादेवाला. तर पारनेर तालुक्यातील हंगेश्वर महादेव खूप असे प्रसिद्ध आहे. तर तिथं तांदळाच्या पिंडी तयार होतात. तर त्या पिंडी ना एकावर एक अशा लिंबू ठेवून आणि एकावर एक रचल्या जातात. तर आम्ही महिलांनी ठरवलेलं आहे तिथं दर्शनाला जायचं. तर आम्ही जाणार आहोत उद्या सोमवारी दर्शनाला. तर तो व्हिडिओ मी नक्की तुम्हाला दाखवणार आहे. तर खूप सुंदर असं आहे महादेवाचं मंदिर आणि खूप सुंदर ट्रिप आमची होणार आहे. तर तो व्हिडिओ विना चुकता पहा, नक्की पहा. तर चला व्हिडिओचं इथंच करते एंड आणि भेटूया पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये. तर आमचं रक्षाबंधन कसं होतंय, माझं एकटीचंच होतंय का दोघींचं होतंय बघूया आता रक्षाबंधन कसं होतंय. तर चला तर व्हिडिओचा करते एंड.